पाहू शकता आपण सौर पंप चालू केला आहे, तर पाणी किती मारतो पहा. तर अशा मंडळी, तर आज आपण इकोझोन कंपनीचा सौर पंप आहे. तर 80 फूट विहीर आहे, 80 फुटावरून 5 HPचा किती पाणी मारतोय काय, तर तुम्हाला हे पाठीमागे दाखवलं होता, पाणी वगैरे दाखवलं नव्हतं, म्हणजे सकाळी ऊन नव्हतं वगैरे काही पडलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला हा पंप दाखवला होता. आणि हीच विहीर आहे, तुम्हाला म्हणलो होतो ह्या विहीर पाणी बघा, खोल बघा, खोल भरपूर आहे. आणि 5 HPचा इकोझोन कंपनीचा सौर पंप आहे. तर आता वाजलेत ठीक 9:30, 9:30 वाजता इकोझोन कंपनीचा किती पाणी देतोय काय तुम्हाला दाखवतो. आपण चालू करू तर कशा पद्धतीने पाणी मारतोय काय, आणि नक्की सांगा इकोझोन कंपनीचा सौर पंप कसं काय आहे काय आहे नक्की सांगा. हा इकोझोन कंपनीचा आहे, हा शक्ती कंपनीचा आहे, हा बोरवेलमध्ये आहे आणि हा विहिरीवर आहे. हिची मोटर 5 HPची. तर आपण सुरू करू मोटर, तर किती पाणी मारते काय तुम्हाला दाखवतो. पाहू शकता आपण सौर पंप चालू केला आहे, तर पाणी किती मारतो पहा. तर अशा कंपनी इकोझोन कंपनीचा आहे. तर येईल बघा. तर तुमचा प्रश्न होता 80 फुटावर 5 HPचा चलेल का, ऊन कमी जादा होतं आहे त्यामुळं कमी जादा होतो आहे. तर फुलासा पाणी मारतोय, पाहू शकता तुम्ही, पाहू शकता ऊन पडलं वाढलं की पाणी जादा मारतंय. पाहिलं आहे तुम्ही शेतकरी मित्रांनो इकोझोन कंपनीचा कशा पद्धतीने पाणी मारतोय 5 HPचा, आणि ते पण 80 फुटावरून पाणी मारतोय. तर सेटअप एकदम भारी केलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे पाठीमागं हा पंप. अजून एकदा बघा, आता ऊन ओके झालंय, पाणी या पद्धतीने मारतोय. अजून दुपारचा टाईम झाल्यावर अजून जास्त पाणी मारी, ते पण एवढ्या खोलीची विहीर आहे, पाहू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं भाई 80 फुटावरची विहीर तर मग का 80 ते 70, आता हिची ते 80 ते 70 ती खोलीचे, आणि हा इकोझोन कंपनीचा आहे, मस्त आहे, सौर पंप पण भारी आहे. तर म्हणलं चला शेतकऱ्यांना दाखवू. तर इकोझोन कंपनीचा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की होत असेल तर नक्की कळवत जा, म्हणजे शेतकऱ्याला फायदा होत जाईल, चांगला आहे की नाही. तर कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ सौर पंपाचा नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये.